आंतरराष्ट्रीय बाजारपेठ येवले शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी घोड्यांच्या मोठ्या बाजारपेठेतला जो प्रमुख भाग आहे, सर्व प्रकारचे छोटे व मोठे घोड्यांची खरेदी विक्री केली जाते. याकरिता मार्केट यार्ड येवला, नगर मनमाड रोड येवला या ठिकाणी भुऱ्याभाई परदेशी व गणेशभाऊ परदेशी आणि मुख्य संचालक संस्थापक मोतीभाऊ बॉस घोडेवाले परदेशी यांच्याकडे सर्व प्रकारचे छोटे व मोठे घोड्यांची खरेदी विक्री केली जाते. याकरिता सर्वस्वी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी सर्व प्रकारच्या छोटे व मोठे घोड्यांची खरेदी विक्री केली जाते. यासाठी भुऱ्याभाई परदेशी, गणेशभाऊ परदेशी यांच्याकडून तरी या ठिकाणी सर्व लहान लहान बच्चे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. परिस्थिती अशी आहे की संपूर्ण राज्यातील आशिया खंडातील हा बाजारपेठ मुख्य या आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे.